आपुलिया लाजा धावे भक्ताचिया काजा. नाम धरिले दिनानाथ सत्य करावया व्रत. घात अघात निवारी छाया पितांबर करी. नाम धरिले दिनानाथ नाथ सत्य करावया व्रत. उभा कर कटी तुका म्हणे आज साठी. नाम धरिले दिनानाथ सत्य करावया व्रत. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला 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 पुंडलिक वरद हरी विठ्ठल
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम बोल रे भाई सब
भगवान भगवान महाराज महाराज संतन की जय. विठ्ठल विठ्ठल
आपुलिया लाजा धावे भक्ताची नाम धरिले दिनानाथ सत्य करावया व्रत. घात अघात निवारी पितांबर छाया करी. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिका यथातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरे. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
पुण्यसलिला विचुंबे या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे गेली बारा वर्ष झाले आपण तेराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत.
भगवान परमात्म्याच्या नावाचं गुणानुवाद अर्थात अखंड हरिनाम सप्ताह स्वरूपामध्ये आपण संपन्न करत आहात. या कार्यक्रमाचे आशीर्वाददाते माझी ज्यांच्यावर नितांत श्रद्धा आहे, पितृवत ज्यांचं प्रेम आमच्यावर आहे, आपल्या परिसराचं वैभव श्री सद्गुरू गोविंद बाबा वाहळकर पूज्य बाबांच्या समक्ष आणि बाबांच्या आशीर्वादाने या अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात आहे. आज प्रामुख्याने बाबाही प्रथम दिवशी उपस्थित आहेत, हे माझं भाग्य आहे. बाबांच्या आशीर्वादाने त्याचबरोबर या कार्यक्रमाला लाभलेले माझं श्रद्धास्थान आणि श्री क्षेत्र वृंदावन धाममध्ये ज्यांनी आणि मी शास्त्र अध्ययन समवेत केलं, मला गुरुस्थानी आहेत, पण वय जरी झालं असेल आणि विद्वान जरी असेल पण जिज्ञासू वृत्ती ज्यांची कायम आहे, आपल्या गाव परिसराचं भूषण पूज्य आदरणीय हरिभक्तपरायण गुरुवर्य गोविंद बाबा मडवी आज तेही माझ्या कीर्तनाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझे बालसखा जे आणि मी समवेत खेळलो कुदलो, परमार्थाचं आणि व्यवहाराची उन्नती ज्यांच्या साक्षीने आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो, माझ्यावर बंधुवत प्रेम करणारे महामंडलेश्वर आचार्य पूज्य रामकृष्णानंद सरस्वतीजी महाराज, आज तेही माझे गुरुबंधू आज माझ्या समक्ष आहेत. त्याचबरोबर खूप वर्षानंतर योग आला, आदरणीय हरिभक्तपरायण महामंडलेश्वर आपणही झालात, पूज्य श्री सर अंबादासानंद महाराज सरस्वतीजी, आज आपलीही खूप वर्षानंतर भेट झाली. या पवित्र विचुंबे गावामध्ये आज सप्ताहाचा पहिला दिवस आहे, पहिला दिवस आहे ना. या प्रथम दिवसाच्या कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग श्रीमंत संत श्रेष्ठ जगद्गुरु जगतवंदनीय देहूचे महान वैष्णव भगवत भक्त, जगाचा संसार सुखी होण्यासाठी ज्याने स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र प्रदान केलं, असे जगमान्य देवमान्य आणि संतमान्य जगद्गुरु तुकोबाराय भगवान परमात्म्याच्या नामनिष्ठेचं, नामाच्या सामर्थ्याची ताकद प्रतिपादन करणारा अभंग आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मी अभंगावर भावचिंतन करणार आहे.
अभंगाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचं कारण आहे, अभंगाला न्याय देण्याचा प्रयत्न मी का करणार आहे, कारण मी ज्यांच्या घरी उतरलोय आणि फेटा ज्यांच्या घरी बांधलाय, आतापर्यंत इथे येईपर्यंत न्यायाच्याच गोष्टी मी ऐकत होतो. म्हणजे आमचे हरिभक्तपरायण मेघनाथ महाराज, त्यांच्या घरी कोर्टच, मिनी कोर्टच आहे, म्हणून न्याय हा शब्द माझ्या स्मरणात राहिला. आणि तिथे आल्यानंतर मी विचार केला, जर व्यवहारात न्याय आणि अन्यायाचा विचार केला पाहिजेत, केला जातो, तरी संप्रदायात सुद्धा कीर्तनकाराने जो अभंग घेतला त्याला किंचित ईश्वराने बुद्धी दिली, त्या बुद्धीप्रमाणे तरी त्याने अभंगाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
खरं तर हे पहिल्या दिवसाचं कीर्तन आहे असं मला वाटत नाही अंबादासानंद महाराज. त्याचं कारण आहे, इथे मला माझे सर्व सवंगडी मिळाले. आमचे मुकुंद महाराज चौधरी तीन ते चार वर्षानंतर आज त्यांचं दर्शन झालं डायरेक्ट. त्यांची पूर्ण बालगोपाळांची संस्था आहेत, आळंदीवरून आलेली आमची सगळी गुरुबंधू मंडळी, या सर्वांचं दर्शन झालं. आणि हे पहिलं कीर्तन आहे असं मी मानत नाही, हे माझ्या जीवनातली परीक्षेचं कीर्तन आहे मी असं मानतो. कारण दोन परीक्षक इथं बसलेत, एक म्हणजे आदरणीय गोविंद बाबा वाहळकर आपले आशीर्वाद दाते, आणि दुसरी गोष्ट संस्थ कुं सद्गुरू कुंभार गुरुजींचे शिक्षण संस्थेचे अध्यापक आणि परीक्षक आदरणीय गोविंद बाबा मडवी. हे दोन गुरु आहेत आणि यांच्या पुढं कीर्तन करणं म्हणजे परीक्षा देणं आहे. विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि मृदंगाला मला ज्यांची साथ लाभली काही क्षण, नवोदित आमचे नवरदेव चेतन, आणि आता त्यांची जागा ज्यांनी घेतली ते आमचं म्हात्रे जुना मित्र. त्याचबरोबर इकडनं अगदी भीष्म पितामह स्वरूपामध्ये मला ज्यांचं नाव निर्देश माहिती नाही, आदरणीय राजेशजी गोडविंदे, आपण एक वयोवृद्ध तपवृद्ध आपल्या साधनेतनंच त्याची अनुभूती आम्हाला कळते आणि आपण सर्वजण माझ्या कीर्तनाला साथ द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
राजेश दादा, राजेश दादा घोडविंदे, घोडविंदे.
आणि ही परीक्षा आहे आणि परीक्षेला पेपर व्यवस्थित सोडवला तर मला मार्क मिळणार आहेत. मी पास नाही झालो तरी चालेल, मी नापास झालो तरी चालेल, पण इज्जतीत होण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विद्यार्थ्यांनी पासच व्हावं या मताचा मी नाही आहे, नापास झाली झाला तरी चालेल पण तो इज्जतीत व्हावा, मी या मताला आहे. मला चष्म्यातनं दिसत नाही पण पत्रकार दिसत आहेत, पत्रकारच आहेत ना ते.
हा पत्रकारच आहेत.
होय होय होय.
हा पत्रकारच आहेत. कारण मला असं वाटतं की हा नाही नाही विठ्ठल बाबा देशमुख भागवत महाराज, हां भागवत महाराज मला थोडं दिसायला जरा कमी लागलं बाबा, हल्ली दिसत नाही मला, फक्त पैसे सोडलं तर काही दिसत नाही.
ते तरी बरे दिसतात.
नाही नाही ते आंधळ्याला सुद्धा न कळता दिसतात महाराज. तुम्ही आंधळ्याचे पैसे मोजताना कधी पाहिले का अंबादास बाबा? त्याला डोळे नसतात तरी तुम्ही कितीची नोट दिली हे त्याला कळतं. आम्ही परमार्थाच्या दृष्टीने व्यवहारिक चाणक्य आहेत, पण परमार्थात आंधळेच आहेत आणि परमार्थात आंधळे आहेत म्हणून आम्ही व्यवहार सं व्यवस्थित करतो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाप्रमाणे, वारकरी संप्रदायाच्या प्रणालीप्रमाणे, वारकरी संप्रदायाच्या आचारसंहितेप्रमाणे काही मर्यादा घालून दिली वारकरी संप्रदायाच्या संतांनी. वारकरी संप्रदायाच्या संतांनी अशी मर्यादा घालून दिली, सप्ताह करत असताना मग तो तीन दिवसीय असो, साप्ताहिक सात दिवसाचा असो, अन्यथा पंधरा दिवसाचा असो, किंवा मासिक म्हणजे एक महिन्याचा असो, किंवा वार्षिक म्हणजे एक वर्षाचा असो, सप्ताहाच्या प्रारंभी आणि सप्ताहाच्या सांगती हे जे दोन कीर्तन असतात ना, हे फार जबाबदारीचे कीर्तन असतात. प्रारंभाचं कीर्तन असतं ते नामनिष्ठेचं आणि सांगतेचं कीर्तन असतं ते काल्याच्या प्रसंगाचं. हे दोन कीर्तन फार जबाबदारीने असतात. पण हल्ली क्षमा मागून विधान करतो, हा मीडिया आहे, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे कीर्तन जगभर पाहणार आहे. हल्ली प्रथम दिवसाची कीर्तनाची तारीख कीर्तनकार घ्यायला तयार होत नाहीत. का तर पहिल्या दिवशी लोक येतील का, गायक वादक असतील का, साऊंड सिस्टीम व्यवस्थित लागलेली असेल का, या भीतीपोटी पहिल्या दिवसाची कीर्तनाची सेवा कोणी स्वीकारत नाही. मला माहिती नाही माझ्यात काय गुण पाहिला असेल माझे परमार्थातले गुरुबंधू महामंडलेश्वर आचार्य रामकृष्णानंद सरस्वती महाराजांनी, आणि मला सांगितले, शास्त्री तुम्ही पहिल्या दिवसाची सेवा करा. मी म्हटला, हो महाराज, पहिल्या दिवसाची सेवा म्हणजे मी दोन्ही अंगाने विचार केला, एक तर व्यवस्थेच्याही दृष्टीने आणि अवस्थेच्याही दृष्टीने. म्हटलं मी पहिल्या दिवशी येत नाही. आणि मग त्यांनी मला एक वाक्य सांगितलं, पहिल्या दिवशीचं कीर्तनकार हे जबाबदारीचं कीर्तनकार असतं. अर्थात पंगत जेवायला बसली की सुरुवातीला काय वाढलं जातं तुमच्या इकडे?
पात्र.
आ
पात्रावळी.
कुठे? हा, पात्र वाढलं जातं, बरोबर. आणि मग बाकीचे पदार्थ येतात. म्हणजे पहिली जो वाढ वाढणारा असतो तो कशाची वाढतो?
तुम्ही बोलत चला. तुम्ही बोलले तर कीर्तन चाळीस मिनिटात सुटेल, आणि तुम्ही नाही बोलले तर सकाळचा काकडा होऊ शकतो इथे. मग तुम्ही ठरवा, तुम्हाला कीर्तन लवकर संपवायचं का सकाळचा काकडा होऊ द्यायचा. तुम्ही बोलत चला. पहिलं वाढ कशाची असते? पात्राची. जर पात्र वाढणारा व्यवस्थित असेल तर बाकीचे पदार्थ भात, भाजी, श्रीखंड, पुरी, वरण नाही करायचं आम्हाला.
वरण.
काय म्हणणं आहे तुमचं? नाही का आमच्या पंक्तीत नाही वरण, चला आम्हाला दुसऱ्या भाज्या वाढायच्यात, कारण वाढणारा मी आहे सध्या.
बर. हो बर.
विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण भात म्हटलं की वरण पाहिजेच, त्यामुळं तुमचं वरण सुद्धा मी गृहीत धरायला काय अडचण नाही.
मग आता आता ठीक आहे.
हा हा नाही नाही वाढलंच पाहिजे ना, कारण मला दोन तास सरकार टिकवायचंय. आपली कीर्तन सेवा हसत खेळत आपण करूया, आनंद घेऊया. चला, माझा मुद्दा आहे, माझ्याकडे लक्ष द्या. पहिलं जे वाढ करणार असतो त्याला पात्र वाढणारं म्हणतात, आणि पात्र वाढणारा व्यवस्थित पाहिजेत, जिम्मेदारी पाहिजेत. डबल पात्र जाता कामा नये, फाटकं पात्र जाता कामा नये, याची दक्षता वाढणाऱ्यांनी घेतली पाहिजेत.
कामा नाही.
म्हणून गावातली जाणकार माणसं, सुज्ञ माणसं पात्र वाढायला जिम्मेदारी त्यालाच देतात ज्याची पात्रता आहे.
क्या बात है.
पात्र वाढण्याची जिम्मेदारी कुणाला देतात? ज्याची पात्रता आहे.
पात्रता.
मला माहिती नाही, कळत न कळत माझ्यामध्ये काय पात्रता आणि योग्यता असेल, म्हणून पहिली पंगत पात्रवाळीची सेवा माझ्याकडे आली. विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल.
म्हणून पहिली पंगत, पहिलं कीर्तन हे पात्रतेनुसार असतं. पहिली पंगत पात्रतेनुसार वाढतात, पहिलं कीर्तन हे पात्रतेचं असतं. मग वारकरी संप्रदायामध्ये पात्रता प्राप्त करून घ्यायची असेल, पात्रता शब्दाचा अर्थ योग्यता, प्राप्त पात्रता शब्दाचा अर्थ सिद्धता, प्राप्तता पात्रता या शब्दाचा अर्थ साधना करत असताना साध्याची प्राप्ती करून घेण्याची योग्यता, याचं नाव पात्रता. आणि मग वारकरी संप्रदायामध्ये पात्रता प्राप्त करून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचं साधन सांगितलं, त्याचं नाव आहे नामसंकीर्तन साधन. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
म्हणून बघा, परमार्थामध्ये वारकरी संप्रदायामध्ये साध्याची प्राप्ती करून घेण्यासाठी अनेक साधनं आहेत. नाना साधनाच्या केल्या खटपटा, नाना साधनं आहेत, योग, जप, तप, अनुष्ठान इत्यादी साधनं आहेत.
पटापटा.
पण वारकरी संप्रदायामध्ये साध्याची प्राप्ती लवकर होऊन होण्याकरिता सर्वात सोपं, सरळ, तरळ साधन कोणतं सांगितलं असेल तर ते नामसंकीर्तन साधन सांगितलंय. म्हणून पहिल्या दिवशी नामाचं श्रेष्ठत्व, नामाची महती आणि नामा प्राप्त झाल्यानंतर नामधारकाचं सामर्थ्य काय असतं याचं प्रतिपादन केलं पाहिजे. म्हणून मी जो आजचा अभंग निवडलेला आहे यामध्ये भगवंताचं नाम साधना किती श्रेष्ठ आहे याचाही उल्लेख जगद्गुरु तुकोबारायांनी केला. दुसरी गोष्ट, नामधारक जो आहे, नाम धारण करणारा नामधारक, नाम धारण केल्यानंतर त्याची साधना किती तीव्र होते आणि त्याचा परिणाम तो कितपत सिद्ध होतो, त्या सिद्धत्वाचं फलश्रुती देणारा भाव या पराग अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी प्रतिपादन केलाय. म्हणजे नामधारक, नामधारकाचं सामर्थ्य आणि नामाचा महिमा या तिघांची त्रिपुटी आजच्या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय सविस्तर सांगणार आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग ऐकताना थोडं बारीक चिंतन बघा. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा उघडा आणि जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा उघडल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांचं जे वाङ्मय आहे, नोवे नोवे भागवत महाराज आदी करून सर्व संतांचं वाङ्मय जर तुम्ही अभ्यासायला घेतलं, निरीक्षण परीक्षण घ्यायला केलं तर जगद्गुरु तुकोबारायचा अभंग तुमच्या अंतःकरणात जशी भावना असेल तो भाव ठेवून जर तुम्ही अभंग वाचायचा प्रयत्न केला ना तर तुमचा भाव त्या अभंगात प्रतिपादन केल्याशिवाय राहत नाही.
वा.
हे हे त्या अभंगाचं एक वैशिष्ट्य आहे. म्हणून तुम्ही पहा, अभंग कोणत्याही अँगलने वाचा, कंपल्सरी नाही, गरजेचं नाही की अभंग हा वरूनच खाली सोडला पाहिजे. पहिल्या चरणापासून खालूनही काही काही अभंग विद्वान लोक सोडतात. आता समचरण सर समचरण दृष्टी विटेवरी साजरी हा अभंग नामपर प्रकरणातील येतो, पहिल्या दिवशी घेतला जातो.
दृष्टी विटेवरी साजरी. हो, बरोबर.
पण आमचे गुरुवर्य सद्गुरू डॉक्टर अमृतबाबा जोशी हा अभंग मागणीपर प्रकरणात मांडतात.
मागणी, बरोबर.
तुका म्हणे काही वर्म जे जे कर्म धर्म नाशिवंत.
त्यांचे कळले आम्हा वर्म नाशिवंत
याचा अर्थ अभंग तुम्ही कोणत्याही दृष्टीने पाहिला तर तुम्हाला तो सद्बुद्धी आणि त्यातला भाव पराग दिल्याशिवाय राहणार नाही. याच्यापेक्षा पुढे बोलू का? सर्वांगाने साखर जशी गोड आहे, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोण्या गुणे.
चंदन
हा तुका म्हणे तैसे सज्जना पासून पाहता अवगुण मिळेच ना.
पासून मिळेचे ना.
जसा हा अभंग आहे तसं जगद्गुरु तुकोबारायचा अभंग म्हणजे तुमच्या माझ्यासाठी जगात अभ्यास करून देणारा एक हा कॅमेराच आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
Vitthal
त्याच्यापेक्षा थोडं पुढे जाऊन बोलू का? वारकरी संप्रदायाचं वाङ्मय, वारकरी संप्रदायाची ग्रंथ संपदा ही जर कशी आहे, आचार्य तुलसीदास गोस्वामींना जर विचारलं ना तर आचार्य तुलसीदास गोस्वामी म्हणतायत, मी अध्ययन केलं, अभ्यासला आणि चारी वेदाचं सार, सहा शास्त्राचं सार, अठरा पुराणाचं सार आणि ज्ञानेश्वरी गाथा इत्यादी वारकरी संप्रदायाचा अभ्यास मी करून जेव्हा रामचरित्र मानसाची निर्मिती केली तेव्हा सं सर्व संतांचं साधना, सर्व संतांचं वाङ्मय हे जर कसं असेल, आचार्य तुलसीदास गोस्वामी एकाच वाक्यात सांगतायत, संत संपदा हे दर्पण समाना. ग्रंथ संपदा दर्पण समाना, दर्पणासारखी आहे. दर्पण म्हणजे काय?
आरसा.
तुमच्यावर दडपण नाही ना आलं? दडपण घेऊ नका. दर्पण शब्दाचा अर्थ आरसा आहे.
आरसा.
म्हणून वारकरी संप्रदायाचं संत वाङ्मय हे आरशाप्रमाणे आहे. मग आरशाप्रमाणे म्हणजे कशाप्रमाणे? तर आरशातल्या काही वैशिष्ट्य आहे, आरशामध्ये काही गुण आहेत. आरसा माहिती आहे ना तुम्हाला?
होय.
तुमचा आरशाशी फारसा संबंध येत नाही. आरशाचा जास्त संबंध असणारा एक इथे एक वैशिष्ट्य विशिष्ट वर्ग आहे. तो वर्ग माहिती आहे कोणता आहे?
महिला मंडळ.
कोणाची हिंमत होत नाही इकडं बोट करायची. हा, एवढी ताकद आहे त्यांच्यात. हा विशिष्ट वर्ग आहे म्हणजे माझी मातृशक्ती. हा महिला महिला वर्गाचा आरशाशी नित्य संबंध असतो. नोवे नोवे महाराज, काहींचा आरसा सोबतच असतो. ते असतं ना, ते काय असतं त्याला, हँडबॅग काय म्हणतात त्याला, पर्स, त्याच्यामध्येच असतो बघा.
हो. पर्स पर्स
कुठेही गेला तरी तो आरसा उपयोगाला असतो.
सोबत.
आरसा खूप महत्त्वाचा आहे. आरसा सोबत ठेवला पाहिजेत, पण त्या आरशातनं काहीतरी शिकलं पाहिजेत आई, आपण काहीतरी शिकलं पाहिजेत. मग आरशामध्ये काय गुण येतो? आरशामध्ये काय गुण आहेत? आरशातला सर्वात महत्त्वाचा गुण सांगू का? तुम्ही जसे आहात तसं दाखवायचा प्रयत्न आरसा करतो.
क्या बात.
दुसरी गोष्ट, आरसा तुमच्याशी आयुष्यात कधी खोटं बोलत नाही.
नाही.
मग संत वाङ्मय सुद्धा तसं आहे. तुम्ही समाजापुढे कसाही चेहरा घेऊन जा, समाजाला वाटतं हा मोठा गंध लावतोय, गळ्यात दहा पाच माळी आहेत म्हणजे हा खूप चांगला आहे. हा गोड गैरसमज आहे. हा गोड गैरसमज आहे, गैरसमज आहे पण कसा आहे, गोड गैरसमज आहे. हे शब्द ऐका, हा गोड गैरसमज आहे. मग तो कसा आहे हे फक्त संत वाङ्मय सांगेल.
वा.
जसं बाह्य स्वरूप, आपण बाह्य स्वरूपाने कसे आहोत हे दर्पण म्हणजे आरसा सांगेल, तसं अंतरंगाने आपण कसे आहोत हे संत वाङ्मय सांगेल. एक उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर मला एक उदाहरण आठवलं, सर्वांनी माझ्याकडे लक्ष द्या. विठ्ठल
Vitthal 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 Vitthal.
आता सर्व व्यवहार ऑनलाईन झालेत. स्वामीजी, सर्व व्यवहार काय झालेत? ऑनलाईन झालेत. पूर्वी याच विचुंबे गावामध्ये, आता विचुंब्याला जवळ शहर कोणतं आहे?
पनवेल.
आ पनवेल. पूर्वी या भागात आठवडी बाजार असायची. आठवडी बाजार खेड्यापाड्यात काही सु उपलब्ध नव्हती, मग आठवडी पनवेलला जायचं, आठवड्यातनं बाजार घेऊन यायचं, बरोबर.
हो.
आता ईश्वर कृपेने ऑनलाईन व्यवस्था झाली, सर्व माल घरी येतो, मॉल झालेत, त्यामुळं फारशी याची किंमत आपल्याला कळत नाही. पूर्वी आठवडी बाजार असायचे, हे ज्याला आठवत असेल त्याला माझा दृष्टांत कळेल. तरी माझ्यासमोर काही वयस्कर आजी आहेत. आजी, पूर्वी आठवड्यालाच बाजार असायचा, बरोबर आहे का नाही? एकदाच काहीतरी आणायचं, आठ दिवस पूर्ण मार्केटला जायचं नाही. मग एक आजी होती आपल्या विचुंबे गावातली, दृष्टांतामध्ये एक विचुंबे गावातली आजी आहे, ती आठवडी बाजाराला गेली. बाजारात बरं, बाजार असा होता की तो बाजार सकाळी दहा ते सायंकाळी पाच साडेपाचपर्यंत राहायचा आणि साडेपाचला तो बाजार काय व्हायचा, उठून जायचा.
बंद होईल.
कारण बाहेर गावावरनं यायचे ना दुकानदार, आपलं सामान उरकून घेऊन निघून जायचे. कोणी मोटरसायकलवर आहे, कोणी सायकलवर आहे, कोणी बैलगाडी आहे, अशी साधनं असायची पूर्वी. तुमच्या लहानपणी हा अनुभव तुम्ही घेतला असेल आठवडी बाजाराचा. मग त्या आजीने विचार केला, आपल्यालाही बाजाराला जायचं. सुनेला विचारलं, बेटा आज मी पनवेलला बाजाराला जाणार आहे, काय काय घरात आणायचं? मग त्या सुनबाईने लिस्ट करून दिली, भाजी आणा, घरात किराणा संपला तो आणा, अमुक अमुक वस्तूची लिस्ट केली. त्याच्यामध्ये तिने एक लिहिलं होतं, केस विंचरायला काय असतो तो फणी, कंगवा, आणि बघायला असतो तो आरसा.
फणी क कंगवा आरसा.
त्याचं नाव आरसा, दर्पण, भिंग, तुम्हाला जसं घ्यायचं तसं घ्या. ते पण लिस्टमध्ये लिहिलं. आजी गेली. खरं तर सकाळी दहा ते साडेपाचपर्यंत बाजार होता, पण आजीनी सकाळी लवकर जायचं ना बाजाराला, आजी लवकर गेली नाही. आजीनी विचुंबे सोडलं चार वाजता. कुठे जायला? पनवेलला बाजाराला. आजीला विचारलं गावातल्या चांगल्या लोकांनी, अगं आजी कुठे निघाली? ती म्हणली मी बाजाराला चालली. कशाला? बाजार आणायला. मग बाजार तर आता साडेपाचला संपणार आहे, उठणार आहे, मग सकाळपासनं.